तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर कसे आहात सर्वजण? तर इथे उठला होता बघा दादा माझा 5 वाजता. इथं आम्हाला अलार्मची गरज पडत नाही, कारण आमचा दादूच हा सकाळी सकाळी उठून जात असतो. दादू उठल्याच्यानंतर मी दादूला छान असं दूध खाल्ला, खाऊ वगैरे घातलं आणि त्याच्यासोबत थोडा वेळ खेळले. तर इथे बघा माझा भाऊ आलेला होता, म्हणजे दादूचा मामा आलेला होता रात्री. तर मग सकाळी सकाळी उठल्याच्यानंतर मी खेळू घातल्याच्यानंतर मी म्हणलं दादूला, दादूच्या मामाला की तूच सांभाळ बाबा आता तुझ्या पिल्लूला, म्हणजे भाच्याला. तर मग काय दोघंजण माम भाचे हे खेळायला लागले. तर मी लवकरच स्वयंपाक वगैरे करून घेतला आहे 8 वाजताच. आणि तिथे नंतर थोड्या वेळानंच आम्हाला पाणीवाल्याचा फोन आला होता की आज पाणी सोडणार आहे म्हणून गल्लीमध्ये. तर मग काय इथे आम्ही तयारी चालू केली बघा, भांडे वगैरे धुवायची. तिथे हांडे आणि ड्राम वगैरे सगळं असं धुवून वगैरे मी उन्हामध्ये वाळू वगैरे घातले आणि कपडे लवकर वगैरे धुवून पण घेतले. तर इथे बघा इच्छा तर होत नाही अजिबात पाण्यामध्ये हात बुडायची, पण काय करणार नाही का, आपण नाही करणार तर कोण काय करणार. तर इथे बघा छान असं वाळू वगैरे पण झालेलं आहे आपल्याला, भांडे वगैरे. तर कपडे आपले झालेले होते इथे. मग थोड्या वेळानं खाली आले आणि इथे बघा करायचे होते आपल्याला मेथीचे लाडू, त्यासाठी इथे तयारी केलेली होती. तर इथे छान प्रकारे असं नारळ वाळलेला पण किसून घेतलं आहे. आणि माझ्या सासूबाई मग नंतर म्हणल्या की किसाची काय गरज होती, तू दळूनच आणलेलं असतं. तर मग काय मी तर उगाचच म्हणलं की एक तास माझा असाच गेला किसणीमध्ये. तर ते एक दिवसा अगोदर मी खारीक पण बारीक करून ठेवलेली होती. तर मग बघा गाजर आणि खारीक आपल्याला नंतर दळून आणायची. तर इथे मी गहू पण चांगले लालसर असे भाजून घेतले. आणि त्यानंतर बघा इथे काळी डाळ जी उडीदची, ती पण छान अशी लालसर भाजून घेतली. सहजासहजी आम्ही जास्त करून ना काळीच डाळ वापरत असतो, खाण्यासाठी पण किंवा मेथीसाठी पण. त्यानंतर बघा इथे मेथी घेतली मी. ते मेथी आम्हाला जास्त काही कडू आवडत नाही मेथीचे लाडू, त्यामुळे आम्ही छटाकभर म्हणजे कमीच घेतली थोडीशी थोडीशी चव येण्यासाठी म्हणून. ते इथे बघा अशी छान अशी तयारी करून घेतलेली होती मी लाडूसाठी. तर ॲक्च्युली माझा असा प्रॉब्लेम झाला की मी हा व्हिडिओ इनशॉटमध्ये एडिटिंग केलेला होता, पण त्याच्यात थोडासा प्रॉब्लेम आला आणि स्टॉप झाला तो. रेकॉर्डिंग चालू झाली पण व्हिडिओ स्टॉप झाला, त्यामुळे मला दुसऱ्या ॲपवरून एडिट करायला लागलं. तर दादू पण इथे बघा छान असं ऊन खात होता, घरामध्येच होता. आमच्या घरामध्ये छान असं ऊन येत असतं सकाळी सकाळी. तर सकाळी आपल्याला दादूला सर्दी झालेली आहे ना, त्यामुळे ऊन देणं गरजेचंच आहे. तिथं बघा मी गोडंबी लाडूसाठी गोडंबी, काजू बदाम आणि तीळ वापरणार आहे. तर मी मिक्सरमधून हे सर्व साहित्य बारीक करून घेतलं होतं, पण जरा जास्तच बारीक होऊन गेले, पण ठीक आहे जाऊन द्या, चव तर लागणारच आहे कशी का असणार. त्यानंतर इथे गूळ पण मी छान असं करून घेतला आहे बारीक. आणि बघा इथं डिंक पण चांगला तळून घेतला. सहज पहिल्यांदा असं झालं की जास्त टाकून दिलं मी डिंक, तो बारीक काही झाला नाही, नंतर पुन्हा तळले. तर बघा आता बघू शकता तुम्ही इथे छान प्रकारे असे माझे मेथीचे लाडू तयार झालेले. आणि माझ्या सोबतीला होते माझी सासूबाई आणि आज दादूचे पप्पा पण घरी होते. आणि बाहेर पण असं खूप छान ऊन पडलेलं होतं, असं वाटत होतं की उन्हातच बसावं जाऊन. मग काय, पण थोड्या वेळानं लगेच आपल्याकडे पाणी इथे येऊन गेले. मग दादूच्या पप्पांना पाणी बाहेरचं भरलं, मी घरातलं भरलं. आणि दादू इथे बघा संध्याकाळून असं पॅक करून ठेवलं मी त्याला थंडीमुळं. तर संध्याकाळचं बघा इथे मी फुलगोबीची भाजी केली. तर माझी सासू गेलेल्या होत्या, सासूबाई गेलेल्या होत्या गावाकडे. तर गावाकडून त्यांनी बोर अजून तुरीच्या शेंगा अशा आणलेल्या होत्या. तर तुरीच्या शेंगांची आपल्याला भाजी करायची होती, पण ती काही कॅन्सल केली मी आणि चटणी करायचा विचार केला. त्यासाठी बघा इथे मी दाणे सोलून घेतले तुरीचे आणि तव्यावर तवा गरम केला आणि तव्यावर बघा इथे लालसर असं घेतलं आहे भाजून. त्यानंतर मी इथे बघा मिरची घेतली आणि कोथिंबीर, मिरची आणि लसूण घेतल्या आणि इथे चांगलं भाजणं चालू होतं आपलं लालसर. तर इथं खूप छान असं म्हणजे दिसू लागलं आहे ते. तुम्हाला करायची असेल ना तर नक्की ट्राय करू शकता. त्यानंतर बघा मी लगेच लसूण आणि मिरची अशा भाजून घेतल्या. त्यावर टाकली बघा थोडीशी कोथिंबीर आणि एवढा छान वास सुटलेला होता आणि त्याचा खूप भारी. त्यानंतर लगेच बघा थोडंसं त्याच्यात तेल टाकून घेतलं आहे आणि वरून ते भाजलेल्या तुरीच्या शेंगाचे ते पण टाकून दिले, सोले जे म्हणतात. आणि आम्ही सहजासहजी चटणीसोबतच करून खात असतो, कारण खूप आवडते आम्हाला सर्वांना ती. ते बाजूला ठेवलं आहे थंड व्हायला आणि ते पीठ मळून घेतलं. तर बघा इथे मी ना पीठ मळल्याच्या नंतर पोळ्या लगेच करून घेतल्या, कारण आपल्याला चटणी पण करायची होती आणि जेवण पण करायचं होतं. तर पोळ्या झाल्याच्या नंतर इथे चटणी करून घेतली आणि तवा तर गरमच होता, लगेच त्यावर मी तेल टाकले आणि इथे छान असं तळून घेतली बघा चटणी. त्यानंतर बघा दूध पण गरम करायला ठेवून दिलं मी, कारण दादूला दुधाची म्हणजे गरजच लागते. दादू जास्त जरा बारीक खात असतो. ते इथं बघू शकता खूप छान प्रकारे अशी आपली चटणी रेडी झालेली आहे आणि ते मी दूध गरम करायला ठेवून दिले बघा. तर आणि थोड्या वेळानं आम्ही दोघांनी जेवण करून घेतले आणि मी आली बघा दवाखान्यामध्ये दादूला वाफ द्यायला. तर इथे बघा दादू विचार पडला की मला काय चालू आहे म्हणून माझ्यासोबत म्हणून, कारण हवा लागत होती नाकाजवळ. दादूला एक तर दिसत नाही, त्यामुळे तो कन्फ्यूज होऊन जात असतो. मग नंतर थोड्या वेळानंच बघा मी वाफ झाल्याच्यानंतर मी आणि दादूची बाप्पा सोबतच आलो. दादूची बाप्पाला सांगितलं होतं गिरणीतून दळण आणायला, त्यांनी पण दळण आणले. त्यानंतर घरी आल्यावर दादूला अगोदर मी खाऊ घातले. मग म्हणलं की दादूच्या बाप्पाला तुम्ही त्याला सांभाळा आणि मी शेजारची ताई असं आम्ही थोडं बाहेर फिरायला गेलो. तर इथं बघा सुनसान झालेलं होतं सगळं, 10:30 वाजून गेले होते. लगेच रिटर्न वापस आलो. आणि बघा इथे ओवा आहे ना, तो ओवीची पोटली बनवायची होती इथे दादूला वाफ देण्यासाठी, पण दादू झोपून गेला लगेच. तर मग काय अशी पोटली बनवून घेतली मी आणि दादूच्या नाकाजवळ अशी ठेवून दिली. तो श्वास घेत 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 असतो, तो होऊन जात असतं क्लिअर. तर चला, कसं वाटलं व्हिडिओ नक्कीच सांगा आणि कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you so much watching. Bye.